तुम्ही जे काम करताय ते सर्वोत्तम कसं होईल याकडे लक्ष द्या. तुमची टीम चांगली असली पाहिजे. जगात संधी खूप आहेत. व्हिजन ठेवून काम करा, एकत्र येऊन काम करा, असा संदेश प्रख्यात उद्योजक बी व्ही जी कंपनीचे अध्यक्ष हणमंतराव गायकवाड यांनी दिला. Kudal M I D C industries असोसिएशनच्या वतीनं बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेत आयोजित कार्यक्रमात गायकवाड बोलत होते. Kudal M I D C industries असोसिएशनच्या वतीनं कुडाळच्या बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेत प्रख्यात उद्योजक आणि भारत विकास ग्रुप अर्थात बी व्ही जी कंपनीचे अध्यक्ष हणमंतराव गायकवाड यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेच्या मुलांनी गायलेल्या प्रार्थनेनं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी व्यासपीठावर हणमंतराव गायकवाड, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या ट्रस्ट बोर्डचे अध्यक्ष आशिष पेडणेकर, बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे अध्यक्ष Umesh Galvankar, Kudal M I D C industries असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर, सचिव ॲडव्होकेट नकुल पार्सेकर आदी मान्यवर उपस्थित होते. हणमंतराव गायकवाड यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोपट्याला जल अर्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. यावेळी हणमंतराव गायकवाड यांनी आपला आणि आपल्या कंपनीचा जीवन प्रवास उलगडून दाखवला.
म्हणजे कुणीतरी एकाने टॉर्च बेअरर व्हायला पाहिजे, मशाल घेऊन पुढं जायला पाहिजे आणि मग बाकीच्यांना गाईड करायला पाहिजे. मी छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद आदर्श मानतो शाळेत असल्यापासून. आयुष्यातली वीस वर्ष दहा बाय दहाच्या खोलीत गेली. सहावीत जाईपर्यंत घरात लाईट नसायची. लाईट असलेला माणूस श्रीमंत वाटायचा. त्याच्या घरात बटन दाबले की लाईट लागते, तो माणूस श्रीमंत आहे. आईला मी म्हणायचो, आई असं का? तर आई म्हणायची की दिवस जातील, तू अभ्यास चांगला कर. अभ्यासात लक्ष द्यायला लागलो. चौथीला स्कॉलरशिप मिळाली, वडील पुण्यात घेऊन गेले. पुण्यात फुगेवाडी नावाची जागा आहे. नऊ फूट बाय अकरा फूटच्या खोलीत राहायला लागलो. पुण्यात रमणबागेत शाळेत घातलं. जायला यायला एक रुपया लागायचा. माझी आई शिवणकाम करायची त्यावेळेला. कुणाचं चार रुपये बिल व्हायचं, कुणाचं सहा रुपये बिल व्हायचं. आई म्हणायची की हनुमंत शाळेत जायला आज एक रुपया नाही आहे, पन्नास पैसे तिकीट होतं आणि पैसे मागायचे. मला खूप वाईट वाटायचं, असं का होतं. वडिलांची मुंबईला बदली झाली. मुंबईत राहायची सोय नसल्यामुळे रोज ते पहाटे चारला उठायचे आणि सिंहगड एक्सप्रेसने मुंबईला जायचे, रात्री अकराला यायचे आणि त्याच्यामुळे तब्येतीवरती अनिष्ट परिणाम व्हायला लागला आणि आजारी पडायला लागले. आजारी पडले की पैसे नसायचे. ससून हॉस्पिटल, बुधराणी हॉस्पिटल अशा वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं की पैसे नसल्यामुळे कधी आई सांगायची कानातलं द्यायची मला, दोनशे रुपये सोनाराकडे देऊन गहाण टाकून पैसे घेऊन ये. कधी मंगळसूत्र द्यायची, पाचशे रुपये घेऊन ये. खूप वाईट वाटायचं.
वडिलांनी एक केलं की खूप चांगले संस्कार केले. कुठेही व्याख्यान असलं एखादं चांगलं तर घेऊन जायचे. एकदा प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं व्याख्यान होतं स्वामी विवेकानंदांच्यावरती, टिळक स्मारक मंदिरला, तिथे घेऊन गेले आठवीत असताना. ते व्याख्यान ऐकलं आणि विवेकानंदांना आदर्श मानून आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं असं ठरवलं. दहावीला अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क मिळाले. तोपर्यंत माझ्या आईला शिक्षिकेची नोकरी लागली होती. आईने तिच्या मुख्याध्यापकांना विचारलं काय करू, तर म्हणले तुम्ही फायनान्शियली वीक आहात, तुम्ही हनुमंता डिप्लोमाला ॲडमिशन घ्या. म्हणून मग गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला पुण्यात डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं. सायकलवरनं जायला चालू केलं. चौऱ्याहत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर असे टक्के मार्क मिळाले. दुर्दैवानं दुसऱ्या वर्षी वडिलांचं निधन झालं. त्यांची इच्छा होती मी I A S officer व्हावं. आईला म्हटलं मला I A S व्हायचं असेल तर मला इंजिनिअरिंग पूर्ण करायला लागेल, त्याशिवाय होता येणार नाही. पुण्याबाहेर जाऊ नको म्हटली, कारण आजी आजोबा वडील एकटेच होते आजी आजोबांना. पुण्यातच ॲडमिशन घेतलं, घरापासून एकवीस किलोमीटर लांब कॉलेजमध्ये, आणि रोज बेचाळीस किलोमीटर सायकलवरनं जायला चालू केलं. मग डिप्लोमाचे क्लासेस घ्यायला चालू केलं. जॅम सॉसच्या बाटल्या विकायची एक एजन्सी घेतली, ते चालू केलं. पेंटिंगची कामं घ्यायला लागलो, घराचं पेंट करायचं. वडील गेल्यानंतर एक वर्षभराने एक घरात आईला चिठ्ठी सापडली. वडिलांनी कपडे शिवायला टाकले होते आणि आई म्हणली वडील नाहीत पण कपडे घेऊन ये. अडीचशे रुपये टेलरची शिलाई देऊन कपडे घेऊन घरी आलो. त्या रात्री खूप विचार केला की एक दिवशी माझे पण नवीन कपडे असेच नवीन राहतील तर आपण आयुष्यात किती वेगळं काम करू. सेकंड इयर इंजिनिअरिंगला होतो. संस्थेचं नाव काय ठेवायचं याच्यावरती चर्चा केली मित्रांशी. कुणी सांगितलं वडिलांचं नाव ठेव, कोणी म्हटलं सातारा नाव ठेव. म्हटलं नाही, विवेकानंद आपले आदर्श आहेत, संस्थेचं नाव ठेवायचं भारत विकास. म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी संस्था काढली, तिचं नाव ठेवलं भारत विकास प्रतिष्ठान. लोगो काढला भारताचा नकाशा, मागं सूर्य, मध्ये एक पणती. कम व्हायचा ध्यास घ्यायला लागतो आणि त्यासाठी मरायला लागतो. खूप कष्ट करायला लागतात. आम्ही स्वच्छतेच्या कामामध्ये क्वालिटीचं काम करायचा प्रयत्न केला. यंत्रांच्या सहाय्यानं स्वच्छता चालू केली. जिथं शंभर माणसं लागत होती तिथं सत्तर माणसात काम कसं होईल, क्वालिटी कशी चांगली होईल याच्यावरती लक्ष द्यायला लागलो. आणि तीन वर्षात आठ लोकांची दोनशे लोक झाली. नव्याण्णव साली नोव्हेंबरमध्ये लग्न झालं. वैशालीचे वडील टेल्कोत कामगार होते. Vaishali M Com, M M S, I C W बरंच शिकलेली आहे. तर तिला लग्नानंतर एक महिन्याने मी तिला सांगितलं की मला नोकरी सोडायची आणि व्यवसाय करायचा आहे. तर महिनाभर भांडली की तुम्ही टेल्कोत इंजिनियर म्हणून मी लग्न केलं, आता काय करणार व्यवसाय? म्हटलं हाऊसकीपिंग. म्हणजे काय असतं? तर म्हटलं तू घर स्वच्छ करते, मी कंपनी स्वच्छ करतो. महिन्याभराने परमिशन दिली. मग आईला विचारलं, आई म्हणली हनुमंत आत्ताच लग्न झालंय, आमच्या घरामध्ये सात पिढ्यामध्ये एकच मुलगा आहे, वडील एकटे आहेत, आजोबा एकटे आहेत, पणजोबा एकटे आहेत, त्यामुळे भावकी नावाचा प्रकार तो नाही आहे आम्हाला. आणि गावची आमची वडिलोपार्जित दोनच एकर जमीन होती. आई म्हटली आपल्याला जमीन नाही, भावकी नाही, कसं करशील, धंदा तुझा चालला नाही तर काय करशील. तर मी सात एकर जमीन विकत घेतली. आमच्या कृष्णा नदी आहे आमच्या गावात, नदीला लागून एक सात एकर जमीन विकत घेतली दहा लाख रुपयाला. आईला घेऊन गेलो, दाखवलं, म्हणले आता तू नोकरी सोड, मला काय काळजी नाही, तू काय नाही झालं तर शेती तरी करशील. मग नोव्हेंबर दोन हजारला राजीनामा दिला आणि दोन हजार एक सालापासून छत्रपतींचा आदर्श घेऊन म्हटलं पुण्याबाहेर जाऊन काम करू. म्हणून बेंगलोरला शाखा काढली, तिथं चार पाच कामं मिळाली. मग चेन्नईला शाखा काढली, कामाने काम वाढत गेलं. मग हैदराबादला शाखा काढली, पण अपमान खूप व्हायचा. सिक्युरिटी गार्ड कधी कधी गेटच्या आतच सोडत नसत, बाहेरच्या बाहेरच हाकलून द्यायचा. मी विचार करायचो की दिल्लीला पार्लमेंट आहे, कधी दिल्ली बघितली नव्हती, कधी गेलो नव्हतो. विवेकानंदांचं एक पुस्तक आहे, ते तुमच्या लायब्ररीमध्ये असावं, प्रत्येकाने वाचावं. सात रुपये किंमत आहे, पूर्वी पाच रुपये होती. मन आणि त्याची शक्ती. तुम्ही तुमच्या मनात ज्या गोष्टी ठरवता, ज्या प्रामाणिकपणे ठरवता, त्या शंभर टक्के घडतात. असे माझ्या आयुष्यात हजारो अनुभव आहेत, एक दोन नाही हजारो. मी विचार करायचो की दिल्लीला पार्लमेंट आहे, अशा कुठल्या संस्थेत जर काम मिळालं तर लोक रिस्पेक्ट करतील. मी सांगायला आनंद आहे की एक मार्च दोन हजार तीनला बी व्ही जीला पार्लमेंटचं मेंटेनन्सचं काम मिळालं, जे आजतागायत चालू आहे. गेले तेवीस वर्ष पूर्ण होतील ह्या मार्चमध्ये. गेले बावीस वर्ष पार्लमेंटचं सगळं काम, नवीन पार्लमेंटचं देखील बी व्हीचं ग्रेट आहे की आठ लोकांनी सुरू केलेला प्रवास, latest फिगर आमची एक लाख दोन हजार आहे. तो एक लाख दोन हजार लोकांचा संपूर्ण भारतात, भारताच्या बाहेर देखील आता काम चालू केलं आहे. वेगवेगळ्या वीस एक एअरपोर्टचं काम बी व्ही जी करतं. मुंबई, चेन्नई, बँगलोर, अहमदाबाद, लखनौ अशा वेगवेगळ्या वीस एअरपोर्टचं काम बी व्ही जी करतं. राज्य शासनाच्या वतीनं महाराष्ट्र आणि जम्मू काश्मीरमध्ये आम्ही ॲम्ब्युलन्सची सेवा देतो. एकशे आठ नंबरची इथं देखील आहे आणि त्या सेवेने आत्तापर्यंत एक कोटी चाळीस लाख लोकांना मदत झाली आहे. जवळपास चौदा लाख लोकांचा जीव वाचला आहे आणि जवळपास चाळीस एक हजार बाळंतपणं ॲम्ब्युलन्समध्ये झाली आहेत. ही सगळ्या जगात त्या सेवेचं नाव झालं आहे आणि सरकारच्या वतीनं आम्ही ते काम करायचा प्रयत्न करतो. केले आणि वेगवेगळे सायंटिस्ट भेटले आणि मला सांगायला आनंद आहे की बी व्ही जीने आता अशी उत्पादन तयार केली की कुठलंही पीक कुठेही द्या, एका सीझनमध्ये साधारण तीस टक्के ते दोनशे टक्के वाढ आम्ही करून देतो शेतीमध्ये. भाकड गाई म्हशींचा खूप मोठा प्रश्न आहे देशामध्ये. आणि वीस टक्के जनावरं भाकड आहेत. आम्ही सांगतो की अशी दहा जनावरं द्या जिथं रोजचा दोनशे अडीचशे खर्च होतो एखाद्या गाई म्हशीचा, महिन्याचा सात आठ हजार, वर्षाचा एक लाख, दोन वर्षात दोन लाख, असे सगळे प्रयत्न करून थकलेली जनावरं तुम्ही आम्हाला द्या. आणि साधारण दोन ते अडीच हजार रुपये खर्चात आम्ही साठ टक्के जनावरं कन्वर्ट करून दिले, भाकडची इन्फर्टाईलची फर्टाईल करून दिले. त्यासाठी मी महाराष्ट्रात जवळपास तीनशे साडेतीनशे कार्यक्रम केले गावोगाव. इकडे पण एक झाला होता मागं सावंतवाडीला. तेव्हा लक्षात आलं की शेतकऱ्याचे आरोग्याचे प्रश्न खूप भयानक आहेत. अफोर्डेबल काम औषध का नाही आहे, म्हणून गेले नऊ वर्ष आम्ही आयुर्वेदामध्ये रिसर्च करतोय. आणि सांगायला आनंद आहे की बी व्ही जीच्या एकशे तीस लोकांची टीम आहे. तीस एक traditional knowledge holders B V G बरोबर काम करतात, जे पिढ्यानपिढ्या लोकांना बरं करत आलेत. आणि असे कॅन्सरचं बी व्ही जीकडे खूप आता अतिशय गुणकारी औषध तयार झालं आहे, ज्याचे टेस्टिंग आम्ही अमेरिकेत केलं येल युनिव्हर्सिटीमध्ये, आणि तिथं लक्षात आलं की चोवीस तासामध्ये कॅन्सर सेलची डेथ होते आणि चांगले सेल वाढतात. मी काय चांगलं करू शकतो त्याच्यावरती काम करतो. आणि कंपॅरिझन नाही, मी, तुम्ही कुठल्याही व्यवसायात जे काम करत असाल, तुमची सगळी इंडस्ट्री असोसिएशन आहे, तर तुम्हाला विनंती तीच राहील की तुम्ही जे काम करताय त्यात सर्वोत्तम काम तुम्ही कसं करू शकता त्याच्यावरती भर द्या. टीम चांगली असली पाहिजे. मला जे काही यश मिळालं ते सगळं टीममुळं मिळालं, तर त्या टीमला महत्त्व असतं. प्रामाणिक आणि नॉलेजेबल माणसं तुम्हाला कन्सल्टंट म्हणून घेता येतात, ई एन वायमधनं घेता येतात, के पी एम जी मिळता मिळतात, तासाला एका दिवसाची पंचवीस हजार रुपये फी देऊन मिळतात. पण रात्रंदिवस खांद्याला खांद्या लावून काम करणारी माणसं तुमची सहकारी असले पाहिजेत. आणि जगात संधी खूप आहेत. मी आता अमेरिकेत बी व्ही जीने एक जॉईंट व्हेंचर कंपनी केली आहे आणि अमेरिकेमध्ये आता आमच्या कंपनीचे एक हजार लोक झालेत. म्हणजे ऑर्लांडो एअरपोर्टला तुम्ही गेलात तर बी व्हीचं एक टर्मिनल तिथं बी व्ही जीकडे आहे. ऑर्लांडो एअरपोर्ट हा जगातला थर्ड बिझिएस्ट एअरपोर्ट आहे, त्याचं काम बी व्ही जीकडे मिळालं आहे. डेट्रॉईट एअरपोर्टचं एक टर्मिनल बी व्ही जीला मिळालं आहे. वोक्सवॅगन डेट्रॉईटची जी फॅक्टरी आहे त्याचं सगळं मेंटेनन्सचं काम दोनशे सत्तर लोकांचं बी व्ही जीकडे आहे. मागच्या महिन्यात मी इस्रायलला गेलो होतो, जवळपास दहा दिवस इस्रायलमध्ये गेलो आणि खूप शिकायला मिळालं. तिथं आम्ही आता पाच जॉईंट व्हेंचर केलेत. म्हणजे डासांचा जो प्रॉब्लेम आहे सगळ्या भारतात, तिथं डासांना स्टरलाइज करतात. म्हणजे ज्या भागात डासांचा खूप प्रॉब्लेम आहे तिथले डास ते पकडतात, त्यांना वाढवतात आणि फक्त मेल डासांना स्टरलाइज करतात. आणि स्टरलाइज केलेले डास सोडले की फिमेलचं मेटिंग होतं, पण ती अंडी इन्फर्टाईल होतात. त्यामुळे पहिल्या महिन्यात पन्नास टक्के डासांचा कंट्रोल होतो, दुसऱ्या महिन्यात सत्तर टक्के, तिसऱ्या महिन्यात टक्के, नव्वद टक्के. म्हणजे तुम्हाला जे केमिकल स्प्रे मारून जे काही त्रास होतात ते काही होत नाहीत. बायोलॉजिकल वे तीन महिन्यात नव्वद टक्के कंट्रोल होतो. मी परवा भारताचे आपले आरोग्यमंत्री त्यांना जाऊन भेटलो. मी म्हटलं, साहेब, भारताचं हेल्थचं बजेट एक लाख कोटी रुपयाचं आहे आणि त्याच्यामध्ये तीन चार हजार कोटीची तरतूद असते तुमच्या मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनियासाठी. म्हणजे हे मशीन जर आपण दिलं तर लोक आजारी, कारण माझ्या मिसेसला दोन वर्षापूर्वी वैशालीला डेंग्यू झाला होता आणि वर्षभर तिचं अंग दुखायचं. म्हणलं हे असे जे प्रकार होतात याला जगात असं मी थोडं वेगवेगळ्या गोष्टींवरती काम करतो. असे जर बघायला तुम्ही चांगलं काम करताय पण एक व्हिजन ठेवून जर काम केलं. मागं कोल्हापूरला असंच एकदा त्यांची आता Gokul Shirgaon M I D C, तीन वेगवेगळ्या एम I D C आहेत, त्यांनी तीनही लोक मला बोलवत होते कार्यक्रमाला. म्हणलं तुम्ही एकत्र येत असाल तर मी येतो कार्यक्रमाला, पण प्रत्येकाचा वेगळा कार्यक्रम करणं म्हणलं शक्य नाही. आणि तेव्हा त्यांना मी कल्पना दिली होती की त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की इथला आमचा फाउंड्री व्यवसाय कोल्हापूरमधनं बाहेर चाललाय, बाहेर जातो. म्हणलं तुम्ही सगळे एकत्र येऊन तुमचा पॉवर प्लांट का नाही टाकत? तुमची तुम्ही पॉवर तयार केली तर तुमची अडीच तीन रुपयाच्या वरती जाणार नाही आणि तेवढं तुमच्याकडे कन्झम्पशन आहे. तर असं एकी हेच बळ हे म्हणतो आपण, ह्या भिंतीवरती लिहिण्यासाठी म्हणी गरज नाही. अशा अनेक गोष्टी आपल्याला करता येतात, फक्त त्याला एकत्र यायला लागतं. तुम्ही मला बोलवलं, बोलायची संधी दिली आणि ऐकून घेतलं, याबद्दल मी खरंच तुमचा मनापासून आभारी आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही प्रत्येकजण तुमच्या आयुष्यात काय बदल करायचा आणि तुमच्यामुळे लोकांच्या आयुष्यात काय बदल घडणार आहे त्याच्यावरती थोडासा विचार केला तर काम होतं. मी कधी कोणावरती टीका करत नाही, पण मला काय जमतं, मला काय जमू शकतं त्याच्यावर मी काम करतो. मी एक स्वप्न बाळगलं आहे की पुढच्या दहा वर्षात दहा एक लाख लोकांना काम द्यायचं, दहा कोटी लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करायला मदत करायची आणि बीव्हीजी शंभर देशात घेऊन जायचं, हा संकल्प आहे. आणि जी काही वेल्थ क्रिएट होईल, जी काही संपत्ती निर्माण होईल ती मिनिमम नव्वद टक्के मिनिमम नव्वद टक्के समाजासाठी खर्च करायची, हा एक संकल्प घेतला आहे. आणि पांडुरंगाची कृपा आहे की बीव्हीजीची स्टोरी गेले बारा वर्ष महाराष्ट्र शासनाने दहावीच्या इंग्लिश मीडियमच्या पुस्तकात टाकली आहे. पुणे विद्यापीठाने बी ए बी कॉमच्या फर्स्ट इयरला बीव्हीचा चॅप्टर टाकला आहे. शिवाजी विद्यापीठाने सेकंड इयर बी कॉमला बीव्हीचा चॅप्टर टाकला आहे. हे सगळं शक्य होतं. आपण आपल्या कामावरती फोकस करायचा, आपल्याला काय जमतं चांगलं त्याच्यावरती काम करायचं. नॉर्मली लोक बसले चार लोक म्हणतात की ह्यांनी काय केलं नाही, त्यांनी काय केलं नाही. मी म्हणतो की मी कर म्हणत नाही. म्हणजे संजीवजी मला तेच सांगितलं की दहा वर्षापूर्वी आमचे राष्ट्रपती होणार त्यांची गाठ पडली होती. म्हटलं आपण काय करू शकतो त्यावरती फोकस करायचा, जग काय करायचं, जगाने काय करायचं ते करावं. नाही तर आपण आपला नव्वद टक्के वेळ ह्या कुटाळक्या म्हणत नाही मी, पण चर्चांमध्ये घालवतो की त्यांनी काय केलं पाहिजे. म्हणतो तुम्ही लोकांनी काय करायचं ते करावं, मला काय जमतं आणि मी काय करू शकतो ह्याच्यावरती मी फोकस देऊन काम करतो.
आणि टीम खूप चांगली आहे, त्याच्यामुळे शक्य होतं. तर तुम्ही बोलवलं, बोलायची संधी दिली, त्याबद्दल मनापासून आभार मानतो.
यावेळी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या ट्रस्ट बोर्डचे अध्यक्ष आशिष पेडणेकर यांनी देखील आपले विचार मांडले. उपस्थित सर्वांचं स्वागत मोहन होडावडेकर यांनी केलं. यावेळी कुडाळ एम I D C असोसिएशनचे पदाधिकारी, उद्योजक, शिक्षक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन मदने यांनी तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी केलं.